नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जुने रेशन कार्ड होणार बंद. तर सरकारची मोठी अपडेट म्हणजेच नवीन नियम आणि अटी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पारंपरिक कागदी रेशन कार्ड पासून डिजिटल स्वरूपाकडे केलेले हे परिवर्तन तर देशाच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेत एक नवीन अध्याय लिहित आहे. तर या क्रांतिकारी बदलामागे नागरिकांना त्यांच्या अन्नधान्य आणि आवश्यक वस्तूंचा पुरवठा अधिक सुलभ आणि पारदर्शक आणि कार्यक्षम पद्धतीने करण्याचा मुख्य उद्देश आहे. तर एक राष्ट्र एक शिधापत्रिका या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत सरकारने मेरा राशन 2.0 हे मोबाईल ॲप्लिकेशन विकसित केले आहे. तर हे ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या रेशन कार्डशी संबंधित सर्व सेवा त्यांच्या स्मार्टफोनवरून व्यवस्थापित करण्याचा सुविधा देत आहे. तर गुगल प्ले स्टोअर वरून सहज डाउनलोड करता येणारे हे ॲप वापरण्यास अत्यंत सोपे आहे. तर केवळ आधार क्रमांक किंवा विद्यमान शिधापत्रिका क्रमांकाद्वारे प्रमाणीकरण करून वापरकर्ते या ॲपचा वापर करू शकतात. तर डिजिटल रेशन कार्ड मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत सरळ आणि सोपी करण्यात आली आहे. तर सर्वप्रथम वापरकर्त्यांनी मेरा राशन 2.0 ॲप आपल्या स्मार्टफोनवर डाउनलोड करावे. त्यानंतर ॲप उघडून आपला आधार क्रमांक टाकावा. तर OTP द्वारे पडताळणी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर वापरकर्ता त्वरित आपले डिजिटल शिधापत्रिका मिळवू आणि डाउनलोड करू शकतो. तर या प्रक्रियेसाठी काही मूलभूत कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. तर ज्यामध्ये बघा, आधार कार्ड, ओळखीचा पुरावा, राहण्याचा पत्त्याचा पुरावा, तर पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि बँक खात्याचे तपशील यांचा समावेश आहे. तर डिजिटल रेशन कार्ड प्रणालीमुळे नागरिकांना अनेक महत्त्वपूर्ण फायदे मिळत आहेत. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे सुविधा. तर आता नागरिक कधीही आणि कुठूनही आपले रेशन लाभ मिळवू शकतात. तर पारंपरिक कागदी कार्ड प्रमाणे हरवण्याची भीती नसल्याने डिजिटल कार्ड अधिक सुरक्षित आहे. तर विशेषतः स्थलांतरित कामगारांसाठी ही प्रणाली वरदान ठरली आहे. तर त्यांना आता त्यांच्या मूळ गावी न जाता नव्या ठिकाणी रेशन मिळवणे शक्य झाले आहे. तर डिजिटल रेकॉर्डमुळे प्रणालीत पारदर्शकता आली आहे आणि फसवणुकीच्या प्रकारांना आळा बसला आहे. शिवाय कागदाचा वापर कमी झाल्याने ही प्रणाली पर्यावरणपूरक देखील झाली आहे. तर सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या आधुनिकीकरणात हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. तर तंत्रज्ञानाचा वापरामुळे आवश्यक अन्नधान्य आणि वस्तूंचा पुरवठा योग्य लाभार्थ्यांपर्यंत कार्यक्षमतेने आणि पारदर्शक पद्धतीने पोहोचतो. तथापि या प्रणालीचा पूर्ण लाभ घेण्यासाठी वापरकर्त्यांनी काही महत्त्वाच्या बाबींची खात्री करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम त्यांच्याकडे इंटरनेट कनेक्टिव्हिटीसह स्मार्टफोन असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर सर्व आवश्यक कागदपत्रे, आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि किमान डिजिटल साक्षरता असणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, भारत सरकारच्या या डिजिटल उपक्रमामुळे देशाची सार्वजनिक वितरण व्यवस्था आधुनिक युगात प्रवेश करत आहे. तर तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सामाजिक कल्याण आणि नागरिकांच्या सोयीसाठी केलेली ही क्रांती भारताच्या डिजिटल प्रगतीचे प्रतीक बनली आहे. तर या प्रणालीमुळे एका बाजूला प्रशासनाची कार्यक्षमता वाढली आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या हक्कांच्या लाभापर्यंत सहज पोहोचता येत आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.